श्री स्वामी समर्थ. आजच्या व्हिडिओमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत. आपल्याकडे पैसा नाही आहे, माझा खिसा फाटका आहे किंवा माझ्याकडे माझ्यावर खूप कर्ज आहे, मला खूप त्रास होतो आहे किंवा माझ्याकडे खूप माझ्या घरामध्ये खूप समस्या आहेत किंवा माझं कसं करतो आहे ते मलाच माहिती आहे किंवा माझ्या मला मुलांची फी भरायला पैसे नाही आहेत किंवा मला घरातमध्ये खायला पैसे नाही आहेत, मला विष खायला पैसे नाहीत, अशी ही जी वाक्य आपण जेव्हा वारंवार बोलत असतो किंवा ही वाक्य आपण प्रत्येकाकडून ऐकत असतो, बऱ्याच जणांकडून ऐकत असतो, पण ही वाक्य चुकीची नाही आहेत का याचा विचार करण्याची वेळ आलेली आहे आली आहे. पैसा त्याच ठिकाणी टिकतो ज्या ठिकाणी पैशाला प्रेम मिळतं, पैशाला आपुलकी मिळते. पैशाला जर आपण प्रेम केलं पैशावरती तर आपल्याकडे पैसा कायमस्वरूपी टिकतो. तर आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला असे छोटे छोटे उपाय सांगणार आहे की ज्यामुळे तुमच्या घरातली बरकत वाढेल, जे तुमच्या घरामध्ये पैशाची आवक वाढेल. जर तुम्ही कर्जामध्ये बुडालेले असाल तर ते सुद्धा तुमच्या कर्जामधून सुद्धा सुद्धा तुम्हाला सुटका मिळेल. तर आजच्या व्हिडिओमध्ये आजचा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. त्यासोबतच व्हिडिओमध्ये मी तुम्हाला असे काही मंत्र सांगणार आहे ज्यामुळे तुम्ही स्वतः मनी मॅग्नेट बनाल किंवा तुम्ही स्वतः पैशाला आकर्षित करू शकाल. आता पहिली जी गोष्ट मी तुम्हाला सांगणार आहे, पहिला जो उपाय म्हटलं तरीसुद्धा चालेल, कारण ह्या छोट्या छोट्या गोष्टी अस असतात की ज्याच्यामुळे आमच्या आपल्या पैशावरती इफेक्ट होतो, आपल्या कमाईवरती इफेक्ट होतो किंवा आपल्या घरातल्या एनर्जीवरती सुद्धा, पैशाच्या एनर्जीवरती सुद्धा इफेक्ट होतो. तर पहिली गोष्ट म्हणजे आपण गडबडीमध्ये पैसे बघा वॉलेटमध्ये ठेवतो, कप पाकिटामध्ये आपल्या ठेवतो, महिलासुद्धा ठेवतात, पुरुषसुद्धा ठेवतात, मुलं असतील तर मुलंसुद्धा ठेवतात. तर ती कशी ठेवतात, असेच जसे आपल्या हातामध्ये पैसे येतील तसेच आपण पॉकेटमध्ये भरतो गडबडीमध्ये. पण असं न करता जर लक्षपूर्वक नंतर जेव्हा आपल्याला वेळ मिळेल त्यावेळी जर आपण ते पैसे व्यवस्थित अरेंज केले, व्यवस्थित लावले तर त्याचासुद्धा आपल्या वॉलेटवरती परिणाम होतो, आपल्या एनर्जीवरती परिणाम होतो, आपल्या पैशावरती परिणाम होतो. पाकिटामध्ये कधीही चुरगळून नोटा ठेवू नका. पाकिट पॉकेटमध्ये व्यवस्थित लावून अरेंज करून व्यवस्थित नोटा ठेवा, चिल्लर एका साईडला ठेवा आणि त्याच्यासोबतच बिलं वगैरे असं प्रत्येक वेळी कुठ खूप व्हिडिओमध्ये तुम्ही ऐकलंसुद्धा असेल, पण ही गोष्ट खरी आहे की गोष्ट औषधं गोळ्यांची जे बिलं असतात किंवा ज्या हे असतात प्रिस्क्रिप्शनच्या ज्या गोळ्या छोट्या छोट्या असतात त्या आपल्या पैशांसोबतच असतात. तर त्यामुळे काय होतं तर आपला जो पैसा येतो तो औषधांमध्ये जातो किंवा बुलं बिलं भरण्यामध्ये जातो. म्हणून बिलांचा पॉकेट वे वेगळा असावा किंवा बिलांचा कप्पा वेगळा असावा, पैशांचा कप्पा वेगळा असावा आणि चिल्लरचा कप्पा वेगळा असावा. आता दुसरा छोटासा उपाय जो मी तुम्हाला सांगणार आहे तो म्हणजे एक दालचिनीचा तुकडा घ्यायचा आहे तुम्हाला. जेवढा तुम्हाला पर्समध्ये ठेवता येईल अशा पद्धतीचा तुकडा दालचिनीचा घ्यायचा घ्यायचा आहे. त्याच्यावरती ग्रीन मार्करने किंवा ग्रीन ग्रीन स्केच पेनने त्या दालचिनीच्या तुकड्यावरती तुम्हाला मी जो नंबर सांगणार आहे तो नंबर लिहायचा आहे. तो नंबर लिहिल्यानंतर हा दालचिनीचा तुकडा तुम्ही पॉकेटमध्ये ठेवा. जिथे कॅश ठेवता तिथे सुद्धा ठेवला तरी चालेल किंवा तिजोरीमध्ये सुद्धा ठेवला तरीसुद्धा चालेल. तर तो नंबर आहे three one eight space seven nine eight हा नंबर आहे. हा नंबर तुम्ही कोणत्याही दिवशी लिहू शकता, कोणत्याही दिवशी तुम्ही पर्समध्ये ठेवू शकता. असा जेणेकरून छोटा तुकडा घ्या, म्हणजे तुम्हाला आपल्या वॉलेटमध्ये, जेंट्सच्या वॉलेटमध्ये किंवा लेडीजच्यासुद्धा पर्समध्ये आपण तो ठेवू शकतो. आता पुढचा उपाय काय करायचा आपल्याला? पुढचा उपायसुद्धा खूप छोटा आणि साधा सोपा आहे. जेव्हा पण आपल्याला कधीही वेळ असेल, आपण शांत बसलेलो असो, तेव्हा आपल्या पॉकेटमधलं एक नोट काढायची आहे. मग ती कोणतीही नोट असू द्या, त्या नोटकडे बघा आणि त्या नोटेला बोला की माझ्याकडून अनावधानाने तुझा अपमान झाला असेल किंवा चुकीच्या मार्ग चुकीच्या गोष्टीसाठी मी खर्च केला असेल किंवा माझ्याकडून तुझी कदर केली गेली नसेल, तर या गोष्टीसाठी मला माफ कर आणि कायम माझ्यासोबत राहा. कायम माझी साथ दिल्याबद्दल खूप खूप धन्यवाद. मी खूप कृतज्ञ आहे आणि कायम माझ्यासोबत राहिल्याबद्दल खूप खूप धन्यवाद. आता मी मनी मॅग्नेट बनलेलं आहे किंवा मी आता मनी मॅग्नेट बनलेली आहे असं बोला. त्यानंतर नोटेला खूप खूप धन्यवाद द्या. माझं तुमच्या तुझ्यावर खूप प्रेम आहे, तू माझ्यासोबत राहिल्याबद्दल तुझे खूप खूप आभार. जे तुम्हाला त्या एखाद्या व्यक्तीवर आपण प्रेम करताना जे काही बोलतो ते पैशावर पैशाकडे बघून जर तुम्ही बोललात तर तुमच्या तुमच्यामध्ये ती एनर्जी येते आणि तुम्ही मनी मॅग्नेट आपोआप बनता. तर हा एक छोटासा उपाय तुम्ही करून बघा. त्यासोबतच ग्रीन कलरचं किंवा डार्क ग्रीन कलरचं जर तुम्ही पॉ पॉकेट वापरलं किंवा वॉलेट वापरलं जेंट्सनीसुद्धा, तर त्याचा खूप फायदा तुम्हाला होईल. हा सुद्धा उपाय तुम्ही नक्की ट्राय करून बघा. जर जेंट्सला आवडत नसेल किंवा ग्रीन वॉलेट आवडत नसेल तर ब्राऊन वापरू शकता. बाकी कलर तुम्ही अवॉइड केलं तर खूप चांगलं होईल किंवा तो त्याचा तुम्हाला खूप फायदा होईल. आता पुढचा छोटासा उपाय आहे जो की सगळ्यांना माहिती आहे, आपल्या आपण लहान मुलांनासुद्धा शिकवतो किंवा आपल्या सगळ्यांना शाळेत शिकवलेला आहे. आपल्या सकाळी हात उठल्या उठल्या आपल्या हात दोन्ही हात जोडायचे आहे, हातांकडे बघायचं आहे आणि तो मंत्र बोलायचा आहे, कराग्रहे वसते लक्ष्मी करमध्ये सरस्वती. हे बोलून आपल्याला बोलायचं आहे की माझ्या हातामध्ये खूप पैसा येत आहे, मी त्या पैशाचा योग्य वापर करत आहे. I am money magnet. Thank you universe, thank you universe, thank you universe. भले मग तुमच्याकडे शंभर रुपयाची नोट असू द्या किंवा पन्नास रुपयाची, तुम्हाला रात्री धन्यवाद करून झोपायचं आहे आणि सकाळी उठल्यानंतर जो मी मंत्र मगाशी सांगितला तो मंत्र बोलायचा आहे.
आता पुढचा उपाय काय करायचा आपल्याला, छोटासाच उपाय आहे. तुम्हाला कोणतीही आपल्याला नोट घ्यायची आहे, एक वीस रुपयाची घ्या, पन्नासची घ्या किंवा पाचशेची घ्या, थोडासा ग्रीनिश कलरची असेल ती नोट घ्यायची आहे तुम्हाला. किंवा आपल्याला ही नोट घ्यायची नाही शंभरची किंवा कॉईन वगैरे घ्यायचं नाही, तुम्हाला वीस, पन्नास आणि पाचशे या तीनमधली कोणतीही नोट घ्यायची आहे. जर तुम्ही येणार आहे आहात, तुमच्याकडे नोट आपले इंडियन रुपीज नाही किंवा ग्रीन रू ग्रीन नोट नाही आहे तर तुम्ही ग्रीन पेपरवरसुद्धा लिहू शकता. ग्रीन पेपरवरती तुम्हाला पेन्सिलने one double nine six two one one four seven या तीन नंबरमध्ये स्पेस द्यायची आहे. मी स्क्रीनवर सुद्धा दाखवते. हा नंबर तुम्हाला त्या नोटवर लिहायचा आहे. लिहिल्यानंतर ही नोट आपल्याला आपल्याजवळ मनी मॅग्नेट म्हणून ठेवायची आहे, आपल्या पर्समध्ये ठेवायची आहे. ठेवण्याआधी आपल्याला हातामध्ये ही नोट घ्यायची आहे आणि बोलायचं आहे की तू आता मनी मॅग्नेट बनलेले आहेस, असं त्या नोटला ऑर्डर द्यायची आहे किंवा बोलायचं आहे की तू आता मनी मॅग्नेट बनलेले आहे, तुझ्यामुळे माझ्याकडे खूप पैसा आकर्षित होत आहे, असं बोलून ही नोट आपल्याला वॉलेटमध्ये ठेवायची. त्याच्यासोबतच बघा, आपण मेहनत तर करत असतो, पण त्याच्यासोबत आपल्याला काहीतरी म्हणजे आपल्या त्या त्या मेहनतीचं आपल्याला फळ मिळावं किंवा त्या मेहनत जेवढं आपण मेहनत करतो तेवढं आपल्याला फळ मिळावं अशी फक्त आपली अपेक्षा असते. तर आपण फक्त हे उपाय यासाठी करत असतो की त्याला जोड मिळावी, की आपल्या मेहनतीला आपलं आपलं काहीतरी मेहनतीचं चीज व्हावं एवढीच आपली अपेक्षा असते. तर ह्या छोट्या छोट्या उपायाने तुमच्या मेहनतीचं नक्कीच चीज होईल. या उपायांमुळे तुमचं लक इनहॅन्स होईल, तुमचं आवक वाढेल, तुमच्या आयुष्यामध्ये पैशाची कमतरता भासणार नाही. त्यानंतर पुढचा एक छोटासा उपाय आहे, तो म्हणजे आपल्याला आपल्या घरामध्ये पितळेचे दिवे असतात, तो दिवा आपल्याला घराच्या साऊथ ईस्टला लावायचा आहे. जिथे तुमची घराची साऊथ ईस्ट आपल्या मो गुगलवरती सुद्धा तुम्ही सर्च करू शकता किंवा गुगलवरती ते होका यंत्र असतं त्यामार्फत तुम्ही चेक करू शकता. साऊथ वेस्ट या दिशेला आपल्याला एक दिवा लावायचा आहे. जर तिथे तुमच्या घरामध्ये खिडकी असेल किंवा पडदे वगैरे असेल किंवा बाथरूम असेल तर लिव्हिंग रूममधल्या साऊथ ईस्टमध्ये तुम्ही हा दिवा लावू शकता. हा दिवा तुम्ही लावायला रोज चालू केलं तर तुमच्या घरामध्ये नक्कीच बरकत होईल, पैशाची वाढ होईल. फक्त हा दिवा तुम्ही पिरियडमध्ये लावू शकत नाही, म्हणजे पिरियडमध्ये लावण्याचं टाळा. त्यानंतर जर तुमच्या त्या जिथे तुम्ही दिवा लावताय त्या ठिकाणी नेव्ही ब्ल्यू कलरचे किंवा ब्लॅक कलरचे जर पडदे असतील तर ते काढून तुम्ही ऑफ व्हाईट किंवा ग्रीन कलरचे पडदे लावू शकता. आता शेवटचा उपाय तुम्हाला सांगते. हा उपाय तुम्ही नक्की करून बघा. जर तुम्हाला काही फरक नाही पडला तर कमेंटमध्ये नक्की तुम्ही सांगा की आम्हाला याचा काही फरक पडलेला नाही. तुम्ही नक्की कमेंटमध्ये सांगा, हा उपाय नक्की करा. दर शुक्रवारी तुम्हाला दर शुक्रवारी माता लक्ष्मीला व्हाईट कलरची मिठाईचा नैवेद्य दाखवायचा आहे. जर व्हाईट कलरची मिठाई दर शुक्रवारी आणू शकत नसाल मग तर खीरसुद्धा तुम्ही दाखवू शकता किंवा खडीसाखर किंवा साखर यापैकी कोणत्याही वस्तूचा तुम्हाला नैवेद्य दाखवायचा आहे माता लक्ष्मीला. दर शुक्रवारी तुम्ही हे जर करून बघितलं तर तुमच्या घरामध्ये पैशाची बरकत झाल्याशिवाय राहणार नाही. याचा मी स्वतः अनुभव घेतलेला आहे. हा उपाय तुम्ही नक्की ट्राय करा. ट्राय करा म्हणण्यापेक्षा हा उपाय नक्की करून बघा, याचा शंभर टक्के रिझल्ट तुम्हाला मिळेलच. दर शुक्रवारी संध्याकाळी जेव्हा तुम्ही हा नैवेद्य दाखवाल त्यानंतर किंवा त्याआधी थोडा वेळ पाच मिनटं आपल्या मोबाईलवरती लक्ष्मी मातेचा कोणताही मंत्र जो तुम्हाला आवडेल तो मंत्र थोडा वेळ तुम्ही लावू शकता. जरी तुमच्या घरामध्ये देवाऱ्यामध्ये लक्ष्मी मातेची मूर्ती नसेल तरीसुद्धा लक्ष्मी मातेचं नाव घेऊन तिची मनामध्ये इमेज तयार करून हा नैवेद्य तुम्ही देवाऱ्यामध्ये दाखवायचा आहे. त्यासोबतच दर शुक्रवारी ओम श्री महालक्ष्मी नमः हा मंत्र तुम्ही बोलायला सुरू करा. दर शुक्रवार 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 तुम्हाला हा मंत्र बोलायचा आहे. मग बघा तुमच्या आयुष्यामध्ये किती चेंजेस येत आहेत, किती तुमच्या आयुष्यामध्ये पैशाची बरकत होते ते तुम्हाला स्वतःलाच अनुभवायला येईल. जर तुम्ही फाटक्या किंवा अशा जुन्या पर्स प कपाटामध्ये ठेवल्या असतील तर त्या लवकरात लवकर काढून टाका, कारण त्यामुळे सुद्धा आपल्या घरामध्ये निगेटिव्ह एनर्जी येत असते. जर तुम्ही वापरणार नसाल किंवा जर असं वाटतंय की हा ही खूप जुनी पर्स आहे पण असू दे, कधी ना कधी उपयोगात येईल, असं करून आपण सगळ्या वस्तू ठेवत असतो. तर अशा जुन्या आणि फाटक्या वस्तूंपासून किंवा वस गोष्टींपासून आपल्या घरात घरामध्ये जास्त निगेटिव्हिटी येत असते. तर अशा वस्तू जर तुम्ही घरामध्ये ठेवल्या असतील तर त्या पहिल्यांदा बाहेर काढा किंवा एखाद्याला देऊन टाका. जर तुम्ही यूज करत नसाल तर तुम्ही एखाद्याला ते देऊ शकता. अशा छोट्या छोट्या गोष् गोष्टी ज्या आहेत त्या फॉलो करा आणि नक्की लक्षात ठेवा. पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये अशा छोट्या छोट्या उपायांसोबत. तोपर्यंत श्री स्वामी समर्थ. व्हिडिओ कुठेही आवडला असेल व्हिडिओला Like करायला विसरू नका, चॅनलला Subscribe करायला विसरू नका. चॅनलला Subscribe नक्की करा जेणेकरून असे छोटे छोटे उपाय आणि सटीक उपाय तुमच्यापर्यंत पोहोचतील. व्हिडिओच्या कमेंटमध्ये मी पैसा माझ्याकडे खूप पैसा आकर्षित होत आहे अशी कमेंट करायला विसरू नका. पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.